पैठण तालुक्यातील पाडळी शिवारात अवैधरित्या मुरुम तस्करी करणारे तीन हायवा आणि एक जेसीबी मशीनवर कारवाई करत एकूण दीड कोटींचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तहसीलदार सारंग चव्हाण यांच्या या धडाकेबाज कारवाईमुळे वाळू मुरुम तस्करात खळबळ उडाली आहे. पैठण तालुक्यातील पाडळी शिवारात गेल्या काही दिवसांपासून अवैधरित्या मुरुम तस्करी करणाऱ्यांची टोळी दिवसाढवळ्या धुमाकूळ घालत असल्याच्या तक्रारी नागरिकांनी थेट महसूल विभागाकडे केल्या होत्या. या तक्रारीनंतर ही कारवाई करण्यात आल्याचं तहसीलदार सारंग चव्हाण यांनी सांगितलंय. गुरुवारी पाडळी शिवारात दिवसाढवळ्या मुरुमाचे उत्खनन सुरू असल्याची गोपनीय माहिती तहसीलदार सारंग चव्हाण यांना मिळाली. या माहितीच्या आधारावर गुरुवारी तहसीलदार सारंग चव्हाण यांनी महसूल पथकाला सोबत घेऊन मुरुम तस्करी होत असलेल्या ठिकाणी छापा मारून तीन हायवा आणि एक जेसीबी असा दीड कोटींचा मुद्देमाल जप्त केला. कारवाई सुरू असताना जेसीबी चालकाने वाहनासह पळ काढला, मात्र महसूल पथकाने पाठलाग करून जेसीबी ताब्यात घेतला. तेवढ्या वेळात जेसीबी चालक पळून गेला. पुढील कारवाईसाठी ही सर्व वाहने रात्री तहसील कार्यालयाच्या आवारात लावण्यात आली आहेत. सदरची कारवाई जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि एसडीएम नीलम बाफणा यांच्या मार्गदर्शनाखाली पैठणचे तहसीलदार सारंग चव्हाण यांच्या पथकानं कारवाई केली. दरम्यान पैठण तालुक्यातील विविध गावात मुरुमाची तस्करी वाढली आहे. यात अनेक टोळ्या असून संबंधित विभागातील काहींशी आर्थिक संबंध ठेवून मोठ्या प्रमाणावर ही तस्करी सुरू आहे. अशा टोळ्यांशी आर्थिक संबंध ठेवणाऱ्या महसूल कर्मचाऱ्यांचा शोध घेतला जाणार असून येथून पुढे मुरुम अथवा वाळूची तस्करी केली तर कडक कारवाई केली जाईल असा इशारा तहसीलदार चव्हाण यांनी MCN न्यूजशी बोलताना दिलाय. Gautam Bankar, M C N news, Paithan.
काल बिडकीन परिसरामध्ये पाडळीजवळ महसूल पथकाने तीन हायवा आणि एक जे सी बी मुरुम उत्खनन, अवैध मुरुम उत्खनन करताना पकडले आणि त्यांना तहसील कार्यालयात लावलेले आहेत. ही संपूर्ण कारवाई जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी सर आणि उपविभागीय अधिकारी श्रीमती नीलम बापना मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तहसील कार्यालयाने घेतली आणि त्याला एक आणून या ठिकाणी लावलेलं आहे. एकंदरीत ह्या कारवाईमध्ये जवळपास दीड ते दोन कोटी रुपयाचा मुद्देमाल आम्ही जप्त केलेला आहे. त्यानंतर यांच्या दंडात्मक कारवाईच्या माध्यमातून जवळपास सतरा अठरा लाख रुपये शासनाला जमा होतील आणि अशी कोणती क-, घटना तालुक्यामध्ये होत असेल तर ती खपवून घेतली जाणार नाही. जे कोणी अवैध उत्खनन करणारे व्यक्ती असतील किंवा गट असतील त्यांना ही लास्ट वॉर्निंग आहे की त्यांनी को-, कोणत्याही प्रकारचं अवैध उत्खनन करू नये. त्या संदर्भात आम्ही एक आमच्या तालुक्यामध्ये रात्रपाळीच्या आणि दिवसासुद्धा पथकं तैनात करण्यात आलेली आहेत. हे पथक दिवस रात्र गस्त घालत आहेत आणि नागरिकांना जर कुठं अशी खबर मिळाली उत्खनन वाहत उत्खनन होत आहे तर तात्काळ आमचा संपर्क साधावा आणि त्यामध्ये कारवाई करू.